तर माझी ह्या ठिकाणी एंट्री केली रिटेस्टला आणि परफेक्ट रि रिसेट रिटेस्ट दिली. बघा तुम्ही इथं बघू शकता, जबरदस्त अगदी पिन पॉईंट रिटेस्ट आहे. ह्या ठिकाणी मी एंट्री केली आणि त्याच्यानंतर जो काय मार्केटने मूव दिला वन वे, अगदी चार पाच सहा कॅन्डलमध्येच आपलं टार्गेट हिट केलेलं आहे. ह्याची लिक्विडिटी मी ठेवतो होतो, पण थोडंसं लिक्विडिटी खाली इथे कुठेतरी मी बुक केलं. जवळजवळ मला सत्तर सत्तर पिप साडेसत्तर सत्तर समथिंग काहीतरी अशा मिळाल्या. त्याच्यानंतर मी इथे एक्झिट झालो आणि पुन्हा मार्केटने जो बूम केलेला आहे बघा, जबरदस्त एकदम आपल्या एंट्रीपासून जवळजवळ टू हंड्रेड पिपचा मूव दिलेला आहे. म्हणजे आपल्या आपली एंट्री किती लॉजिकली होती ह्याचा विचार करा. फक्त फक्त काय तुम्ही करा की आप आपली जी एंट्री आहे होती ती किती लॉजिकली होती, ती किती योग्य होती, हे ह्याच्यावरून कळतं की आपल्या एंट्रीपासून मार्केटने जवळजवळ दोनशे पिपचा मूव दिलेला आहे. जर का मी बाहेर नसतो तर कमीत कमी छोटी क्वांटिटी तरी होल्ड केली असती, कारण का वरती हे सगळे मला दिसत होते, पण मी बाहेर होतो, मोबाईलवर तेवढं मॅनेज करणं कठीण होतं, त्यामुळे मी सत्तर पिप बुक केलं आणि मी एक्झिट झालो.